हॅलो गायज, परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुम्हाला जिथे घेऊन आलेलो आहे ना तो लोकेशन एवढं भारी आहे ना. तर गायज, हा लोकेशन आहे अ, बदलापूरमध्ये. म, बदलापूरमध्ये एक मुळगाव गाव आहे, अ, त्या गावामध्ये हा लोकेशन आहे आणि हा खंडोबा देवाचा देवस्थान आहे. तर अ, चला बघूया आपण. जेव्हा तुम्ही या मंदिराच्या पायथ्याशी याल तेव्हा तुम्हाला हा, हा एक छोटासा अ, मंदिर दिसेल. अ, तो हा देवीचा मंदिर आहे. तर खंडोबा मंदिराजवळ जाण्यासाठी इथूनच रस्ता आहे आणि इथून सुमारे साडेपाचशे पायऱ्या चढून आपल्याला वरती जावं लागतं. तर आज माझ्या व्हिडिओमध्ये आहेत प्राजक्ता आणि दस्सा. तर आम्ही तिघे जण इकडे आलेलो आहे आणि तुम्हाला पण इकडचं दर्शन घडवणार आहे. तर मित्रांनो, हा जो लोकेशन आहे तो बदलापूरमध्ये मुळगाव गावाजवळ स्थित आहे आणि इथे येण्यासाठी बदलापूर रेल्वे स्टेशनपासून शेअरिंग ऑटो इथं मिळतील आणि पंचवीस मिनिटामध्ये तुम्हाला इथे येऊन सोडतील. आणि गाईज, इथे आल्यावर तुम्हाला जो सुकून भेटणार आहे ना, तुम्ही अचंबित व्हाल. आणि हा पक्ष्यांचा आवाज ऐका. आणि इथे येताना आहे ना पाणी बॉटल्स वगैरे आणि खाण्यासाठी काही वस्तू इथे घेऊनच या, कारण काय वरती जाता जाताना खूप दम लागतो, कारण का साडेपाचशे पायऱ्या आहेत. तर आम्ही हे बघा इथून जाण्यासाठी हे बघा, अ, असं हे लावलेलं, म्हणजे स्लोपवरून चालत गेले ना काय एवढं दुखत नाही पाय वगैरे आणि खूप छान वाटतं. आम्ही तिघे पण असेच चाललेले, बाकीचे पायऱ्यावरून चाललेले. आणि जे पण तुम्ही खाऊ वगैरे पाणी बॉटल्स वगैरे घेऊन याल तर ते तुम्ही सोबतच घेऊन जा, इथे कचरा करू नका, कारण का हा जो निसर्ग आहे ना तो खूप छान आहे इथला. तर प्लीज हे करा. आणि इथे येता येता आहे ना हे बघ आम्हाला असे हे धामण धामणे बोलतात याला, ते भेटलेले आणि थोडेसे कच्चे होते पण मस्त होतं. जस जसं आम्ही वरती जात होतो तसं तसं आम्हाला निसर्गाच्या काही गोष्टी बघायला भेटत होत्या. इथलं हिरवगार जंगल, इथली झाडी, इथले वेळ, इथले पावसाने भिजलेले सर्व झाडे वगैरे आणि आणि हेच सर्व बघत बघत आम्ही फायनली पोहोचलेलो आहे मंदिराच्या पायरीच्या पाशी. तर चला जाऊया. तर फायनली काय आपण इथे येऊन पोहोचलेलो आहे आणि साडेपाचशे पायऱ्या पोहोचल्यानंतर एवढा थकवा जाणवतो, पण जेव्हा आपण इथे येतो आणि आपल्या या खंडोबारायाचं मंदिर जेव्हा आपल्या डोळ्यासमोर दिसतो तेव्हा एवढं खूप छान वाटतं ना. आणि या मंदिराच्या अवतीभोवती जो नजारा दिसतो तो मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याच्या अगोदर आपण दर्शन घेऊया आपल्या खंडेरायाचं.
तर फायनली जी वेल आलेली आहे, ज्या वेलीचा आपण वाट बघत होतो आणि या दोघी पण खूप थकलेल्या. तर तुम्हाला इथून व्ह्यू दाखवतो आहे बघा, काय सुंदर व्ह्यू आहे. आणि इथे तुम्ही एकदा तरी नक्की व्हिजिट करा, आपल्या बदलापूरच्या जवळच आहे. कल्याण भिवंडीकरांना सुद्धा इथून जवळच आहे. दसाचा तर पाच पाच मिनिटाने ना दम लागत होता, तर इथे येऊन तिला एवढं चांगलं वाटत होतं. बघा किती खुश आहेत दोघी पण. तर मित्रांनो, हा लोकेशन म्हणजेच आपल्या खंडोबा देवाचं देवस्थान मुळगाव येथे. तर हा लोकेशन तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही हा जो ट्रेक आहे तुम्ही एक दिवसात पूर्ण करू शकता. तर चला आपण भेटूया, आम्ही इथून निघायची गोळी घेतो आणि तुम्हाला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड बाय.